मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव आणि अंजली हे दोघे रूममध्ये बसलेले असतात. अर्णव आपल्या ताईची समजूत काढत असतो. अर्णव बोलतो की तू का जायला तयार नाही आहे, मला फक्त एकच रिझन दे ना, असं पण अर्णव आपल्या ताईला बोलत असतो. परंतु अंजली मात्र नाराज बसलेली असते. अंजली काहीच बोलायला तयार नसते. अर्णव लगेच बोलतो की खूप वाईट फिलिंग आहे ताई, खूप हेल्पलेस आहे मी, माझ्या बहिणीसाठी काहीच करू शकत नाही, त्यामुळे प्लीज तू माझं ऐक ताई. ताई तू मला खाली मान घालावी लागेल असं नको वागू, प्लीज ऐक माझं, जा तू तिकडे, असं पण इकडे अर्णव जेव्हा आपल्या ताईला बोलतो त्यावेळेस इकडे ही आपली अंजली ताई लगेच बोलते की ठीक आहे, जाईन मी ट्रीटमेंट घ्यायला, आता तुझ्या शब्दाला मला एकदा मान द्यायचं आहे, असं पण ही अंजली ताई आता या आपल्या भावाला सांगते. त्यानंतर आता अंजली तिकडे जायला तयार झाल्यामुळे अर्णव खूपच खुश होतो आणि अर्णव आपल्या ताईला घट्ट मिठी मारतो. दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडून खूपच खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा अर्णव ऑफिसमध्ये असतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मला माझं सर्व काम क्लिअर करून दे. आता इकडे ह्या ईश्वरीने एका चिठ्ठीवर अर्णवला मी तुमच्याशी कट्टी घेतलेली आहे, बोलणार नाही, काम करेल असं लिहून आता ती चिठ्ठी अर्णवला वाचायला दिलेली असते. अर्णव ती चिठ्ठी वाचतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की कट्टी घेतली का माझ्याशी, बोलणार नाही ना? तर इकडे ईश्वरी हूं असं बोलते. त्यावेळेस आता अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की अगं मी सात्विक फॅशनचा सी ओ आहे, तुझा बॉस, तुझा काय क्लासमेट आहे की मी माझ्याशी कट्टी घ्यायला निघाली, असं पण अर्णव आता ईश्वरीवर खूप भडकतो आणि बोलत असतो. तेवढ्यामध्ये आकाश तिथे येतो. आकाश लगेच बोलतो की दादा काय झालं तुला एवढं चिडायला? त्यावेळेस आता आकाश ती चिठ्ठी हातामध्ये घेऊन वाचू लागतो. आता खरोखर ह्या ईश्वरी जेव्हा अर्णवशी बोलायला तयार नसते, आता अर्णव लगेच बोलतो की मिस ईश्वरी माझ्याशी बोलायला तयार नाही, असं ए आय आरशी कुणी वागू शकतं का, हिला सांग एकदा आकाश तू, असं पण आता अर्णव या आकाशला बोलतो. तर आता आकाश ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी काय झालं नेमकं? त्यावेळेस इकडे ईश्वरी हात जोडते. ईश्वरी लगेच बोलते की आकाश सर यांना असं वाटतं की मी फालतू बडबड करते, त्यामुळे मी ठरवलं आहे की अर्णव सरांशी कट्टी घेतलेली चांगली आहे, असं पण इकडे ईश्वरी ही आकाशला सांगते. त्यानंतर आता आकाश लगेच बोलतो की अरे दादा जाऊ दे. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अरे इतकी काही कामं आहेत ऑफिसमध्ये, नीच्या खानाखुना मला काय समजणार. आता आकाश या ईश्वरीला समजवायला जातो. त्यानंतर इकडे ही ईश्वरी पुन्हा एका चिठ्ठीवरती लिहू लागते. अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की मला इंटरेस्ट नाही आहे त्या नोट्समध्ये, अजिबात काही लिहून देऊ नको, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि गेट आउट असं बोलतो. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी ह्या आपल्या आकाशला बोलते की thank you Akash sir, असं म्हणत आता ईश्वरी ऑफिसमधून जाते. त्यानंतर आता आकाशसुद्धा खूप खुश होतो. इकडे आता आकाश हसतो. तर अर्णव बोलतो की हसायला काय झालं तुला? त्यावेळेस इकडे आकाश लगेच बोलतो की अरे दादा तू कशाला वाईट वागतोस तिच्याशी, अरे तुझं काम तर होतंच ना, मग कशाला तू एवढं त्रास करून घेतो. आता अर्णव बोलतो की परंतु ती माझ्याशी बोलत नाहीये.
आता आकाश लगेच बोलतो की जाऊ दे मग, नाही बोलत तर नाही बोलत, तुला काय एवढा प्रॉब्लेम होतोय? आता लगेच अर्णव लगेच बोलतो की तुला काय बोलायला प्रॉब्लेम आहे? आता आकाश बोलतो की चल मी तिच्याशी एकदा बोलतो. असं म्हणत आकाश तेथून जातो. तर अर्णव लगेच आपल्या मनाशी बोलतो की हिने तर माझ्याशी कट्टी घेतली, काय करू मी आता? असं पण इकडे अर्णवचं मन अर्णवला सांगतं. आता ही जर माझ्याशी बोलली नाही तर खूपच अवघड होईल, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. इकडे आत्या आणि राकेश हे रूममध्ये बसलेले असतात. आता राकेश या आत्याला नेमका आपला श्वास घेण्याचा जो काही व्यायाम आहे हा सर्व शिकवत असतो. तेवढ्यामध्ये आता नम्रता तिथे येते. तर राकेश या आत्यांना बोलतो की असा जर व्यायाम रोज आत्या तुम्ही केला ना तुमचं अगदी सर्व कंट्रोलमध्ये येईल. तेवढ्यामध्ये आत्या बोलते की हो ना राकेशजी, तुम्ही मला खूप माहिती दिली मस्त. आता ही नम्रता त्यांच्याकडे बघत थोडीशी हसत असते. त्यानंतर इकडे आता राकेश पुन्हा या आत्यांना व्यायाम नेमका कसा करायचा हे सर्व सांगत असतो. आता नम्रताच्या मोबाईलवर आकाशचा कॉल येतो. नम्रता बोलते की आकाश सरांचा कॉल आलाय मला ह्यावेळी, असं म्हणत नम्रता आता मोबाईल घेऊन इकडे साईडला बोलण्यासाठी दुसऱ्या रूममध्ये येते आणि हॅलो आकाश सर बोला ना, असं ही नम्रता बोलते. तेवढ्यामध्ये आता आकाश बोलतो की एक ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. तर नम्रता बोलते की कसला प्रॉब्लेम सर, ईश्वरी ठीक आहे ना? त्यावेळेस इकडे आता हा आकाश बोलतो की अगं ईश्वरी ही ऑफिसमध्ये आल्यापासून दादाशी काहीच बोलत नाही. तर नम्रता बोलते की तिने थोडी बडबड कमी केली आहे असं ती बोलत होती. तर आकाश लगेच बोलतो की ती दादाशी बोलत नाही त्यामुळे दादाची खूप चिडचिड होते, असं पण इकडे आकाश या आपल्या नम्रताला फोनवर बोलतो. इकडे आकाश या नम्रताला बोलतो की एक काम कर, तू तिला सांग फोन करून बोल त्याच्याशी म्हणून. त्यावेळेस नम्रता ठीक आहे असे बोलते आणि दोघेही फोन ठेवतात. आता इकडे आकाशने फोन ठेवल्यानंतर आकाश थोडा विचार करू लागतो, खरोखर ईश्वरी खूपच सॉलिड आहे. त्यानंतर इकडे आता नम्रता घरात असते. नम्रता लगेच इकडे आत्या आणि राकेश जेव्हा बोलत असतात तेव्हा आत्याला बोलते की ईशू डबा विसरून गेलेली आहे, मी पटकन ईश्वरीला डब्बा घेऊन जाते, असं म्हणत नम्रता ही आत्याला असं कारण सांगून पटकन लगेच ऑफिसला निघून जाते. राकेश तर नम्रताकडेच बघत राहतो. राकेश लगेच बोलतो की गेल्या त्या एका परच्या, शेवटी बहिणीची काळजी आहे ना हो. शेवटी मी अनाथ आहे, मला अशी प्रेमाची नाती बघितली ना खूप बरं वाटतं, असं पण इकडे राकेश या आत्यांना सांगत असतो. तर आत्या आता राकेशचा विचार करत असते. आत्या बोलते की अहो खरोखर राकेशजी तुम्ही खूप चांगले आहे, मी तुमचा खूप विचार केला आहे, असं पण आत्या ही राकेशला सांगत असते. त्यानंतर आता राकेश लगेच बोलतो की खरोखर तुमच्यासारखी प्रेम करणारी व्यक्ती मला अजूनपर्यंत मिळालेलीच नव्हती, त्यामुळे मी तुमच्या आयुष्यात आलो, असं पण राकेश या आत्यांना सांगतात. तुमच्या घरामध्ये भाडेकरू म्हणून राहत असलो ना तरी पण मी अगदी तुमच्या घराला आपलेपणाने अगदी अगदी जवळचे लोक आहेत असं मानतो, अजिबात परकेपणाची भावना माझ्या मनात येत नाही, असं पण राकेश आता ह्या आत्यांना बोलतो.
तुम्हाला वाटत आहे की नाही माझ्याविषयी काय आदर मला माहीत नाही, परंतु मला तुमच्याविषयी खूप आदर आहे, असं पण इकडे हा राकेश या आत्यांना बोलत असतो. लगेच बोलतात की मुंबईमध्ये असं मुलींना एक एकटं घेऊन राहणं म्हणजे सोपं नाही एवढं. तेवढ्यामध्ये आत्यांच्या मोबाईलवरती कॉल येतो, आत्या कॉल उचलतात. दुसरीकडे ही ईश्वरी आपल्या ऑफिसमध्ये बसलेली असते. तिथे आता लावण्य तिथे येते. लावण्य लगेच ईश्वरीला बोलते की मला तर असं कळलं की तू ए आय आरशी बोलत नाही. त्यावेळेस ईश्वरी खूप रागाने या लावण्याकडे बघते, बोलते की तू तर या ए आय आरची पी ए आहे आणि तू त्याच्याशी अबोला धरलाय, हे तर खूप आश्चर्यजनक जनक बाब आहे, असं पण ही लावण्य ह्या ईश्वरीला बोलते. तर इकडे आता ईश्वरी या लावण्याला बोलते की मला त्यांच्याशी बोलायचं की नाही बोलायचं हा प्रश्न माझा आहे, तू मला अक्कल शिकू नको. त्यांना माझी बडबड ऐकायला आवडत नाही म्हणून मी त्यांच्याशी अबोला धरला आहे, बाकी काही नाही, असं पण ईश्वरी या लावण्याला बोलते आणि तिची बोलती बंद करते. लावण्य ही या अर्णवच्या ऑफिसमध्ये येते आणि अर्णवला बोलते की काय ती ईश्वरी देसाई तुझ्याशी बोलत नाही? आता अर्णव बोलतो की मी माझं बघेल ना, तुला कुणी अक्कल शिकवायला सांगितली? त्यावेळेस आता लावण्याला खूप राग येतो आणि लावण्या रूममधून निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता अर्णव हा एकटाच तिथे ऑफिसला बसलेला असतो. अर्णव हा विचार करत असतो. त्यानंतर इकडे अर्णव जेव्हा विचार करत असतो तेवढ्यामध्ये आता अर्णव हा एकटाच उठून इकडे ऑफिसच्या बाहेर येतो आणि फोनवर बोलत असतो. तेवढ्यात ईश्वरी समोरून येत असताना अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव लगेच बोलतो की आता हिला काही जरी झालं तरी हिला माझ्याशी बोलायला मी भागच पाडणार आहे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता अर्णव हा दुसऱ्या दिशेने बघत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरीचं काही अर्णवकडे लक्षच नसतं. अर्णव हा फोनवर बोलण्याचं थोडं नाटक करू लागतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की मला माहीत आहे आता यांचं काय नाटक सुरू आहे, यांना वाटतं की मी बोलावं, परंतु मी आता दुसऱ्या दिशेने निघून जाते, असं म्हणत आता ही ईश्वरी दुसऱ्या दिशेने निघून जाते. अर्णव थोडासा वळून बघतो तर ईश्वरी तेथे नसते. आता अर्णव पुन्हा आपल्या कानाचा मोबाईल जो आहे तो काढून घेतो आणि ईश्वरीचाच विचार करत असतो. आता ईश्वरी बोलते की नाही नाही, काही झालं तरी मी सरांशी बोलणार नाहीच आहे, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. इकडे ईश्वरी ही ऑफिसमध्ये बसलेली असते आणि ईश्वरीचं काम आपलं सुरू असतं, ती कुणाशी बोलतच नसते. अर्णव इकडे केबिनमध्ये बसलेला असतो. आता अर्णव हा मोबाईल हातामध्ये घेतो. मोबाईल हातामध्ये घेऊन तेवढ्यात आता इकडे ह्या आपल्या अर्णवच्या दुसऱ्या टेबल फोनच्या तिथे एक दुसरा फोन येतो आणि अर्णव आता टेलिफोनवर बोलू लागतो. तेवढ्यामध्ये आता अर्णवचं लक्ष पूर्ण या ईश्वरीकडेच लागलेलं असतं. अर्णव पुन्हा ऑफिसमध्ये बसतो आणि ईश्वरी अर्णव समोर येऊन उभी राहते. अर्णवचं काही लक्ष नसतं. ईश्वरी लगेच थोडासा पेन खाली टकटक असा आवाज करते आणि आता अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. नम्रता आणि आकाश हे दोघेही या अर्णव ईश्वरीकडे बघत राहतात. त्यानंतर आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की मला चार लाईन्स हव्या आहेत मराठीमध्ये. आता ईश्वरी तर बोलायला तयार नसते. आता ईश्वरी विचार करू लागते की नेमकं आता चार लाईन मराठीमध्ये कशा सांगायच्या. आता ईश्वरीला हे मोठं टेन्शन आलेलं असतं. आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. इकडे नम्रता आणि आकाश हे तर सर्व काही बघत असतात. दोघेही आता ही ईश्वरी बोलणार की नाही हे अर्णवशी हे बघत असतात. आता अर्णव ह्या ईश्वरीसमोर पेनाने थोडंसं टकटक असा आवाज करतो.
आणि ईश्वरीला बोलतो की बोलता येतंय तुला, बोल पटकन चार ओळी. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते. ईश्वरी ही अर्णवला थांबा सर असं बोलते आणि लगेच आपला पेन हातामध्ये घेऊन त्या नोट करून ह्या अर्णवला लिहून दाखवत असते. ईश्वरी जेव्हा ते नोट करत असते तेव्हा मात्र हे अर्णवला आवडत नसतं. आता नम्रता पण थोडी टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरीने या अर्णवला मी सांगणार नाही, शॉर्ट नोट लिहून पाच मिनिटात आणून देते अशी नोट लिहून आता अर्णवला वाचण्यासाठी दिलेली असते. आता अर्णव थोडा रागामध्येच ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी खुणावून सांगते की आलेच मी पाच मिनिटामध्ये. आता इकडे नम्रता आणि हे आकाश दोघे थोडेसे दूर होतात, दरवाजा लोटून घेतात. इकडे आता अर्णव थोडा विचार करत असतो. आता लावण्य आणि मामी जेव्हा बोलत असतात तेव्हा शलाका ती दोघींमध्ये सर्व काही बोलणं ऐकते. त्यावेळेस इकडे आता राकेश इकडे गाडीवर हा बसलेला असतो आणि तेवढ्यामध्ये आता ही ईश्वरी आणि शलाका दोघी पाठीमागून बोलत येत असतात आणि तेवढ्यामध्ये राकेशला या दोघींचा आवाज येतो. त्यामध्ये राकेश आता आपल्या तोंडावर एक कपडा टाकतो आणि लगेच साईडला जाऊन लपून बसतो आणि हे सर्व काही आता ईश्वरीच्या लक्षात येतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.